मुरुड तालुक्यातील खोकरी येथील मुरुड एसटी डेपोतून शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी सुटलेल्या बसचा अपघात झाला आहे. या बसचा खोकरी वळणावर अपघात होऊन 11 शालेय विद्यार्थी जखमी झाले आहेत. ही बस मुरुड डेपोतून सकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी सुटली होती. परतीच्या प्रवासात या बसचा अपघात झाला. बसमध्ये एकूण 15 विद्यार्थी होते. 15 पैकी 11 विद्यार्थ्यांवर मुरुड ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले, तर 4 विद्यार्थ्यांना दुखापत न झाल्याने त्यांना सोडून देण्यात आले. मुरुड आगरदांडा एसटी बस नेहमीप्रमाणे निघाली होती. तीच गाडी सकाळी आगरदांडावरून 8 वाजता सुटली, तेव्हा बसमध्ये 15 शालेय विद्यार्थी होते. ही बस मुरुडच्या दिशेने येत असताना खोकरी या ठिकाणी वळणावर एसटी चालकाने जोरात ब्रेक दाबल्याने गाडी घसरली आणि मोठ्या झाडांवर आदळली. यात 11 विद्यार्थी जखमी झाले. हे सर्व 15 विद्यार्थी अंजुमन इस्लाम हायस्कूल आणि डिग्री कॉलेजचे होते. अपघाताबाबत माहिती मिळताच मुरुडचे पोलीस निरीक्षक उदय झावरे आणि सहाय्यक पोलीस हवालदार दीपक राऊळ यांनी घटनास्थळी धाव घेऊन चौकशी सुरू केली. तसेच अंजुमन इस्लाम हायस्कूलचे प्राचार्य जाहीद गोठेकर, चेअरमन रहीम कबले, डिग्री कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर साजिद शेख, ऋषिकांत डोंगरीकर, आगरदांडाचे सरपंच आशिष हेदुळकर, श्रीकांत सुर्वे, कुणाल सतविडकर, रुपेश जामकर यांच्यासह जखमी विद्यार्थ्यांचे पालक आदींसह सर्वांनी विद्यार्थ्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. मुरुड ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर प्रफुल्ल धुमाळ यांनी विद्यार्थ्यांची तपासणी करून त्यांच्यावर उपचार केले. यापैकी इब्राहिम सवाईल इयत्ता 7वी, आयेशा कादरी इयत्ता 13वी, नबा गजगे इयत्ता 12वी आणि सामिया स्वारी इयत्ता 11वी यांना पुढील उपचारासाठी अलिबागमधील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. तर 7 जणांवर मुरुड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.